काय सांगू मित्रांनो, पुरुषाचं जगणं म्हणजे बायाच्या वरचा खेळ झाला या. धड सांगता येत नाही, बोलता येत नाही. हिकडनं आई, हिकडनं बायको, दोघीच्या मध्ये माझं मरण झालं या. बघा, या खोलीत आई हाय, या खोलीत बायकोन साडी एक आणली या. आणि नेसणाऱ्या दोघी आणि एक साडी. पण मी पण पट्ट्या असा हुशार आहे, तुम्हाला सांगतो. एक साडी ह्या दोघींना हसत खेळत कशी नेसवतोय ती बघा आता. म्हणलं आईला आज बायकोला साडी देऊन सरप्राईज देऊन मुका घ्यावा म्हणलं, आईला बुवा म्हणावं. पण काय करता, आई आली की आडवे. आता आईला कसं मी गंडवतोय आणि कशी बायकोपर्यंत साडी पोचवतोय ती बघा. आय हो, काय करते आई बघा आधी मला. हा, आई आतमध्ये आहे बघा, गपचूप जातो. तेवढं फसली तर फसली, नाही तर गहुलं तर म्हणा तुझ्यासाठी आणली या. अबो.
समा, समा, थांब, थांब, थांब.
<laughs>
काय ते बघ, बघ.
ही बाई, ही आहे.
ए, बापकाच्या, काय घेऊन चाललाय तू हातात?
अगं, तुझ्यासाठी साडी आणली मी.
मग असं का लपत छपत चाललाय?
असं लपत छपत म्हणजे असं डायरेक्ट देण्यात तर सरप्राईज देण्यात ती वेगळा आनंद असतो. असं मागणं गोल असं फिरून फिरून येणार होतो आणि मागणं झुप्पा देणार होतो आणि साडी तुझ्या हातात देणार होतो.
अरे, साडी द्यायची असती तर इथनं येऊन दिली असती, तिकडे बायकोला द्यायला चाललाय.
नाही, गैरसमज.
काय रडाय काय झालं तुला?
जी करा बोला ती म्हणतं माझंच खरं म्हणजे.
अरे, पण तुला रडायला झालंय काय?
तुझ्यासाठी आहे मी आज 50 वर्ष झालं रुपया रुपया सासून आज माझं स्वप्न पूर्ण होतं तुला साडी द्यायचं.
अरे, तुला 30-35 वर्ष तर झालं का? 50 वर्ष कुठं गोपत या?
चुकून आलं, ही जिबाला लई चलतंय.
35 वर्षाचा झालाय तो आताशी.
नाही आहे हो, तो मला आज 15 वर्ष झालं पोटात वाढवलंय, 15.
15 वर्ष नाही, 9 महिने म्हण.
हा, तीच 15 ना 18 दिवस येतात, असंच होतंय सारखं. त्याचं उपकार फेडावं म्हणलं, आईचं कुठंतरी म्हणलं, म्हणून आज इतक्या दिवस झालं साडी तुला सांगतो आणण्यासाठी माझा जीव खालीवर होत होता, तडपडत होता. आणि आज कुठंतरी माझं 30-35 वर्षात हे स्वप्न पूर्ण होतंय. म्हणून सरप्राईज द्यावं म्हणलं, असं फिरून किचन तिकडं बेडरूम मध्ये नाही जात मी आहे, मी तुझ्याकडेच येणार होतो. बघ.
कवाच नाही साडी आणि तर कस काय तो धडा केला आणायला?
<laughs> ते बाई.
आज जंपरचं कापड तर आणतो का? बरी साडी घेऊन आला आता.
सरप्राईज.
कस काय द्यायला झाली साडी आणायला?
लेकराची माया तुला कळणार नाही, लय वेगळी माया असते.
लय माया माझ्या बाबाला.
ती माया कळणार नाही, आईची माया पदरात असते ना.
आईला आणली का बायकोला आणली का?
नाही, तिला काय करायचंय, तिला काय करायचंय?
बरं झालं, चांगली साडी आणली, राहू दे आता मला नेसायला.
होय.
प्रियंकाला माहिती आहे का?
तिला कशाला सांगते?
आणि तिला माहिती झालं मला भांडण किती.
गप की, दमान बोल की.
ती पलीकडे बेडरूम मध्ये आहे.
हा.
तिला जर माहीत झालं फिलं तर ना माझ कुकू पुसते का तिचं?
अरे तो नवरा का ती नवरा कुकू पुसायला?
मला वर असू दे की, पण तुला माहित आहे थो मला गचुर गाचरलं म्हणजे माहित आहे ना माझं कसलं हाल करते ती.
हा. बरं, एक काम कर.
मारीन मला ती. आयक, साडी माझ्याकडे दे.
हं. हा. हा. तू कपाटात ठेवू आणि पांडूच्या घरी गेलो निसते मी.
कपाटात ठेवतो. हा. हा, कसं तिथं बस टीव्ही बघत. तुला टीव्ही लावून दिला ना इकडं?
हा, बसते मी. हा, दिला दिला.
निवांत टीव्ही बघत बस.
हा.
ही साडी मी तिकडं नेऊन ठेवतो कपाटात. तिला ठेवतो गप्पी दमानी दमानी.
कपाटात चांगली ठेवू. तिला माहिती होऊन देऊ नको.
तिला
म्हणते तिला न माहिती होऊन देऊ नको साडी, गपचिप नेऊन ठेवू.
हा पांड्याकडे जाताना घेऊन जा आणि तिकडे नेस.
आणि तिथं गेलो निसते आणि तिथं गेलो ओळखलं नको.
ह्या कानाच त्या कानाला कळलं नाही पाहिजे.
बरोबर.
तुझीच आहे.
हा हा, बरं.
कोणाची साडी?
कुणाला देऊ नका ही साडी. ना आता पुन्हा म्हणजे प्रियंकाला राहू दे.
तुझीच आहे. 35 वर्ष विनाकारण घालवल्या तू रुपा रुपया करून आज स्वप्न पूर्ण येऊ दे कोण मध्ये आडवच करतो त्याला.
आईसाठी नाही, आईसाठी एवढं पैसे सासून तडा केला आणि साडी आणली तो.
हा मग बस बस, गपचूप कपाटात ठेवतो बस.
बरं बरं, जा जा जा.
आणि बोललो कोणाला नाही तर बायांचं गुडघ्यात मेंदू असतं सर राहत नाही लगेच समधीकडे म्हणा बस सोमान साडी सोमान साडी आणली.
नाही.
बघ बघ टीव्ही. आईपासनं तरी कशी तरी सुटका काढली मित्रांनो. आता हे कडल्या बेडरूममध्ये बायकोच आहे. <laughs> आता बायकोला म्हणतो तुझ्यासाठी आता सरप्राईज कसं देतोय बघा. मेरे जीवन साथी आज गाडी लय खुश. <laughs> अरे माझं पिल्लू काय करतोय इकडं? जुने कपडे कुठवर ही जुने कपडे तिथवर चिंध्या चगळणार आहे तू. <laughs> येडे हे बघ सरप्राईज.
हो, तुम्ही माझ्यासाठी साडी आणली.
हा मग अरे येडे काय जीवाचं रान केलं येडे. ही साडी आणण्यासाठी आज 2 वर्ष झालं थेंब थेंब तुला सांगतो कपाळाचा असा घाम हे केलाय तेव्हा ही साडी आणली. हा मस्त.
आपण आता देखता कशा आणली हो तुम्ही?
ए आता तिला भेटतोय वे तेव्हा आई असली जन्म दिला म्हणून काय समजा आयुष्यभराच मी काय ही गुलाम फिलाम आहे कोणाचा? बायको माझी, परपंच माझा, काय आणायचं माझं मी ठरवीन. काय एवढं भीती काय तू आईला भीती का मी भेतोय? हा साडी घालायची मस्त पैकी आणि हे करायचं. <coughs> छान आहे का?
आणि मी ना एक काम करते, ही साडी ना आत्याला दाखवते.
हा. अगं का गे मावळावर तू ठेंब होते का?
अहो काय झालं, दाखवते की.
काय करायचंय कशाला?
काय तुम्ही काय आत्याला भेटा काय?
मी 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 कशाला भेटतोय पण कशाला उग प्रे का उग काहीतरी जागून तुला माहित नाही कशी या.
मग
आता आणलंय गपचिप तुला सांगतो एका अंगाने मांडी आड खायचं सोडून तुला पण एक काम कर, आय हा येतं एक कपाटात साडी ठेवतो गपचिप. हा आणि आई गेली ना पांड्याच्या घरी परत घालून काय नाचायचं मिरवायचं समजा बिल्डिंगला दाखवून ठेवू का?
अहो कपाटात कशाला ठेवता, मी आताच घालते की साडी, लय भारी.
आताच आईला सकाळ आता नको का परत घाल.
हा नाही, मला आताच घालायची.
आईला सकाळ हे आताच घालायचं म्हणते. बरं तर घाल पण एक 5 मिनटं थांब.
5 मिनिटं घाल नको बरं का. हा तिकडे लांब ठेवू, लपून ठेवतो तवर.
नाही घाल.
हा थांब, मी आलो तवर. I I, आता बायकोने तर हट्ट केला किंवा मित्रांनो साडीच घालायची. आता साडी घातली तर आईने बघितलं, आई म्हणेन बायकोसाठी आणली, बायकोला दे. ह्या दोघींची भांडणं लागत. आता काही करून आईला गंडवलं पाहिजे. आता कसं गंडवतंय बघा. हे कले घरात आहे. ती चाकू कुठे आहे का? चाकू कुठे आहे?
अरे अरे काय झालं, काय झालं?
सर आता तू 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 सर काय म्हणजे तुला फसवलं आहे मी नाही,
अरे काय झालं, झालं काय, काय झालं, काय झालं, झालं काय? काय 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 फसवलं? मला फसवलं का तुला फसवलं का दुकानवाल्याने तुला फसवलं?
त्या दुकानवाल्याने फसवलं या.
काय झालं काय?
काय झालं म्हणजे त्याची एवढी हिंमत?
काय झालं? पण झालं काय?
हा काय झालं?
काय झालं?
आता कपाटात ठेवताना माझी नजर त्या साडीवर गेली,
काय झालं पण?
हातभर फाटली आहे हो, एवढं बडभर साडी फाटली. म्हणजे 35 वर्ष ह्यासाठी मी घाम गाळून त्या दुकानदाराला पैसे दिलं, त्या माड्यावर घातलं आणि कडून तुला सांगतो फाटकी साडी दिली. माझ्या आईचं साक्षात अपमान. तू घालून जर चार माणसात गेली असती बाया म्हणल्या बाया बाया सवरना साडी तुझी फाटकी मागणं, तू नसती चार शिवाय तिथं मला हजारल्या. हा
बरं जाऊ दे, काय काय म्हणते कापड आणि माकड असतं. काय काय जातो दुकानवाल्याला भांडायला जातो, नको भांडणं बिंडणं करू बाबा.
नाही नाही नाही, मी जेवढं एवढी साडी फाटली ना त्याचा 2 फूट आणि 1 इंच त्याचा डेडा बाहेर काढतो, म्हणजे पोट फाडणार आहे साडीच्या डबल.
मग काय बाबा भांडणं करू नको दुकानवाले संग. जाऊ दे, कापड आणि माकड जातं फाटून, ते काय राहतंय का जन्माला जातं काय कापड ते?
माझ्या आईचा अपमान आणि मी असताना माझ्या आईचा अपमान आणि मी जिवंत असताना साडी फाटकी देतो.
हा जाऊ दे, असू दे, असली असली फाटकी तर असू दे,
हा मग काय करायचं त्या साडीचं? हा तुझ्या म्हणण्याप्रमाणे टाकला चाकू खाली.
जाऊ दे, असू दे, असू दे, असली तर असू दे फाटकी, पण दुकानवाले संग भांडणं करू नको.
मग काय आहे?
कशाला भांडणं करू नको?
मग मी काय म्हणतो,
काय कापड आणि माकड जातं फाटून, कशाला जातं भांडणं करायला?
मग एक काम करू काय आहे, हे कर बघ.
काय करतो?
आता येईन त्या पगाराला त्या डबल चांगली साडी तुला सांगतो मी बायकोला देणार होतो. मग एक काम करू आपण, ही साडी तिला देऊन टाकू.
मग देऊन टाक, देऊन काय फाटली म्हणलं, का तर फाटलेली मला देऊन टाक, जा जाऊ दे तिला.
अरे कधीतरी फाटकीच आहे. हा देऊन टाकतो. आणि तुला नवीन मानतो एकदम शालू एकदम काय म्हणतात त्याला, तुला सांगतो नवीन नवीन नटल्यासारखं तुला सांगतो.
आणि मला दुसऱ्या बारीने आण चांगली. बरं बरं बरं, हां
मग तेव्हा मेकअप किट पण येत आहे फ्री, तसल्या 2-5 हजार साडी घेतो, ती देऊन टाकू तिला.
हां बरं बरं, हां बरं बरं, हां दे, देऊन टाक तिला. काय करायचं मला आता? काय माझं म्हातारपणाला नटाचे दिवस आहे का?
कसं कसं मनातलं बोलली आहे, कसं मनातलं बोलली.
तुमचं पोरा सोरांचे नटाचे दिवस आहे का?
हा आणि तुला सांगतो गंड येड्याच्या हातात देतो वाड आणि कसं तरी नादी लावतो.
समजूल येड म्हण की येड्याच्या हातात दिलं वाढ, समजूल येड.
हा तसं करतो, काय प्रॉब्लेम नाही ना. ते तिच्या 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 पुढं थोड्या तिच्या पुढं थोड्या झाक्या हाणतो, होयला होय करा आपल्या दोघातच बरं का.
नाही नाही काय ना माझं द्यायचं ते देऊन टाक तिला. काय फाटलेली साडी मला मला काय करायचंय, देऊन टाक तिला. हां जा जा.
फाटकी साडी तिला सांगू नको, बघ कशी गंडवते आता तिला.
नाही ना, बरं, हां बरं बरं.
बघ बघ टीव्ही बघ, तू बघ माझी कुठं राहील बघ. अयो आता आईला तर कसं तरी सुटका केली बाबा, म्हणजे बायको साडी घालू शकते आई देखता. आता बायको इथं बसली, आता बघा.
ओ ला ला ला. अय पोरांनो सरा. ए काय काय म्हणत होती ग तू मागा?
साडी घालायची आता.
आणि तुला कोणी अडवलंय का काय? माझ्या आई अडवणार आहे आणि तिला कोण भेटतंय?
तुम्हीच म्हणला थांब 5 मिनिटं.
थांब 5 मिनिटं. आज गेल तू मित्र बाहेर आलता आणि त्याच्या यायला सकाळ आणि तू मला म्हणते काय तुम्ही आईला भेटा. मग काय म्हणली का जरा जिबीला लगाम लाव बरं का, नाही जिबे सडकीन मी. काय मी कोणाला भेट नाही, काय आईला भेट नाही आणि कोणाला भेट नाही. साडी तुझ्यासाठी आणली आणि आई काय खाती का तू? काय लपून छपून दिल्यावर वाटतंय का तुला साडी? चल बरं आई पुढं, चल चल आई पुढं तुला साडी देतो, चल ये इकडं. आईला ह्या वाघाला आणि माझ्या ये आई हाय इथं. ए आई काय करते?
हा काय काय नाही बसली टीव्ही बघत, काय करू आता?
हे बघ मी माझ्या बायकोसाठी हो साडी आणली, घे धर. तुला आणली आणि काय करणार आहे?
मी कुठं काय करते? घालू दे तिला, तिने घातली काय मी घातली काय एकच आहे ते.
आणि तिलाच आणली आणि काय करणार आहे तू?
मी कुठं काय करते रा बाबा, तुमचं नटा ठाटायचा दिवस येतं, माझं काय म्हातारा म्हाताऱ्या माणसाचं.
ए दातेच के बघितलं का दबदबा माझा? दबदबा बघितलं का माझा? हा?
मी म्हातारी, मी कुठं जायची नटून? तुम्ही नटला यातच मला आलं.
आणि तुला साडी शोभती आणि तुला वाटलं तुला आणली मी?
तुझ्याच बायकोला घाल बाबा, मला नको.
अगं तिलाच आणली होती.
ए घाल जा, घाल जा, ये जा घालून नेस.
हा तिलाच आणली. हा ए घाल. आणि ही मला सांगते आईला बी आता कुठं काय नाही. हा चल चल हो घाल. ए आईला सकाळ बेत बेत. काय चुकीचं बोललं नाही, सॉरी बरं का. हा?
नाही नाही जा.
कशी कटवली ओय ओय एडा सटा बघितलंय वाघाच काळीच.
काय होत? हा वाघ.
तुझा नवरा कोण आहे? आणि तू म्हणती आईला भेतोय येडा फोदा कुणी करला मला म्हणती भेटतोय काय बघितलं का?
मग कशाला हो?
हा? आणि मला तुम्हाला सांगतो हा अरे तिकडं आईकड कशाला गेली परत चला काहीतरी भानगड आहे.
आत्या, साडी बघा की किती
हा
आईच
भारी आणली. चांगली का?
हा चांगली की पुन्हा
मी तर म्हणलं साडी फाटकी आहे तिला गंडवतो, हिथं उलगडून बघायला लागली साडी. आता काय खरं नाही गाड्या माझं गवलं सोम्या गावला.
चांगली बघ की, काढून उलगडून बघ की,
आता काय खरं नाही आता ह्यातनं सुद्धा देवा यमराजा
बघ की उलगडून.
सगळी काढू.
हा काढून बघ की, आज पण अशी उलगडून बघ की, अगं अशी उलगडून बघ की,
आवरण दिसते की चांगली की किती भारी बघा की.
आता काय खरं नाही.
तुला नेसायची ना
नाही गवलं मी आता सोम्या, तुझं मागचं पुढचं याचा सकट निघलं. आता काहीतरी करायला आता गंडवायला लागेल. आईने जर साडी समजे बघितलं तर म्हणे फाटकी तर कुठं नाही. फाटका आता काय करा, काहीतरी केलं पाहिजे. आता काय करावं कळा नाही माझं. आईला गंडवतो कसं तरी.
चांगली मस्त साडी बघ का, चांगली आहे. जा.
मी आता ना घालून बघते कशी दिसते साडी.
हा बरं बरं जा घाल जा, मला दिसून तुझ्या अंगावर चांगली बसली आहे.
आता पळा सोम्या, पळाल्याशिवाय तुला पर्याय नाही आता.
मामा ए सोमा,
आयो आयो आयो. बोल की आय.
ए बापूच्या काय मला म्हणला बायकोला साडी द्यायची म्हणून मला म्हणतोय फाटकी साडी या आणि तिला आपण गंडून तिला देऊन नको आहे तुला दुसऱ्या पगारात आणून कवापासून शिकला असलं खोटं बोलायला.
काय? शांत शांत शांत. तो साडी समजे बघितली का नीट बघितली?
मी उलगडून बघितली, चांगली साडी फाटली नाही कुठं, नाही फाटलेली.
हा, कशी फाटलेली साडी आहे ती.
दाखव बरं कुठं फाटलेली.
काल आज आलेली सून, तिच्या विश्वास आहे का? जन्म दिलेला त्याच्या विश्वास नाही तुझा.
कुणावर विश्वास नाही, मी स्वतः उलगडून बघितली साडी.
फाटली साडी आहे.
हा दाखव मला, चल चल दाखव.
मी दाखव, इथं बस. नाही नाही, इथं बस, मी आलो.
नाही मी भीती तिथं,
नाही, इथं बसतो, मी साडी घेऊन आलो.
मला दाखव आले.
फाटली नाही मग ते तुला फाटलेली दाखव. आई सगळं कधी गदारी का खोटं बोलत का?
हा बरं दाखव.
त्याच्या आईला सगळं गहूलं. मी आता काय करणार? आता कसं आईने तर बघितली साडी फाटलेली नाही. आता आईला तर गंडवलं पाहिजे काही करून. आता साडी कशी फाटलेली दाखवायचं आता. हा आयडिया. आता बायकोला कसं गंडवतोय बघा. नाही आहा, अ, पिल्लू, अगं अजून तू साडी घातली नाही?
नाही, घालायच लागले होते आता.
घालायला लागली होते ना. बघ आता आईने बोलवलं मला. काय म्हणते माहिती आहे का?
काय?
तुझी बायको दिसते अशी नाही, लय लय आतली या, तिचं तुझ्यावर प्रेम नाही म्हणती, साडीवर लय प्रेम आहे.
मग काय केलं आता?
कोणावर प्रेम आहे का तुझं?
हा, साडीचं काय घेऊन बसलाय, माझं तुमच्या प्रेम आहे.
<laughs> हाय का नाही?
हा.
हा नाही, मला म्हणत होती लय ती प्रियंका ही या सून दिसते तशी नाही, तिचा समजा जीव साडीत गुतलाय आणि तुला वरण वरण गोड बोलती आणि तुझ्यासाठी ती काय करू शकते, माझ्यासाठी तू काय पण करू शकते का?
काय पण करू शकते काय म्हणून तर बघा करते सगळं.
<laughs> म्हणते ना. हा, नाही ना, आई जर मग आईने माझ्या डोक्यात हो अशी घालून आपल्या दोघात भांडणं लावते, पण मला माहिती आहे ना तुझी, मला खात्री ना की तुझं माझ्यावर जीव आहे. या ही साडी आहे ना तुला सांगतो, <clears throat> म्हणते ह्याच्यावर लय जीव आहे, माझ्यावर जीव नाही. मग एक काम कर, माझा पण गैरसमज नाही का. आता तुझं साडीवर आहे का माझ्यावर जीव?
तुमच्यावर.
बघा बघा, मग फाड बरं साडी माझ्या पोळ.
फाडते की त्यात काय एवढं.
हा फाड बरं. जर माझ्यावर लय जीव आहे तर मला पण वाटन की बाबा तुझ्यासाठी साडी म्हणजे झिरो आणि मी म्हणजे मौल्यवान वस्तू या. हा, फाड बरं वर, फाड बरं माया पुढं.
किती फाडायचे सांगा.
हो फाड. हा फाड. अगं, हा फाड का?
फाड.
अयो, बा, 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 बा. अयो माझ्या पिलूचा एवढा जीव आहे, मला माहीतच नव्हतं की रे साक्षात माझ्यासाठी तिने बघा साडी फाडली की. अरे माझ्या सोन्या जिंकला र तू, मी पण जिंकलो. <laughs> साडी फाडली पोरीने त्याच्या आईला सका. खरंच तो साडी फाडली की ग, कसं काय व्हायचं आज? हं?
का फाडायला लावली पण?
असू दे, काय नाही. मला आज खात्री कळली की माझी बायको फक्त माझीच आहे म्हणून. उगाच आईला कसं गंडवलं मित्रांनो म्या बायकोला. आता आईला दाखवतो साडी फाटली का नाही.
तर तिने साडी घालायला लागली होती.
मग?
बस चल की दाखवतो फाटली का.
आणि मग चल म्हणलं तर म्हणलं थांब मी आणतो दाखवायला, का आणली ना दाखवायला मला?
अगं ती कसं असतं या काय गोष्टी शांतपणे घ्यायला लागते त्या. चल तुला दाखव साडी फाटली का नाही.
चल दाखव.
मला पण 2 मिनिटासाठी मला विश्वास बसा नाही, कारण माझ्या डोळ्याने बघितली साडी नाही.
मी बघितलं तर चांगली होती साडी, मला कुठं बोलतो फसवतो काय मला?
एक इकडं हा थांब एक मिनिट, एक मिनिट, हेच थांब. प्रियंका, आई साडी बघा आली या, जर म्हणली फाटली कसली तर काय म्हणशील?
हा? दुकानातनच आणताना फाटलेले होते.
असं म्हणायचं नाही तर मागन फिगन ती काय दुकानातनच फाटलेली आणि I, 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 की का थांबली तिथं?
बरं.
आता तुम्हाला
आईला सगळा मी काय बोलन, माझ्यावर लगेच विश्वास ठेवताय तुम्ही लागा काय. ए प्रियंका,
होय.
हा?
साडी कसली ग, कसली दुकानदाराने फसवलंय का?
अहो ते आणतानाच फाटलेली साडी दुकानदाराने फाटकी साडी दिली
फाटली का?
ए बघ बघ बघ,
तुम्हाला.
फाटलेली साडी काय?
बघ फाटली साडी.
खरं?
हा.
आणि मला मगाशी बैल होते तर चांगली होती, लगेच कसं काय फाटली?
तू नीट बघितलं आहे उलगडून.
बघा इथं बिळच आहे साडी त्या साडीला दोन जाग्या बिळ पडलं.
होय फाटली नाही प्रियंका? हो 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 घेतो फाटली.
दुकानवाल्याने फाटकी दिली काय की साडी?
इथं बिळ होतं की, इथं बिळ होतं की मग.
प्रियंका तो फाडली का ही? कोणी फाडली ही?
हा काही सगळे बिळच आहेत ह्याला.
अयो होय तो होय की अग बाय, खरंच सगळं सगळं हे काय थांब की, हे आहे काय दिसतंय की मला हे काय?
हो इकडे बघ हातात धर की दाखवतो की काय. अगं ही दुकानात हा फाटली आणि तू कशाला?
अगं खरंच फाटली की साडी हो. आणि नवी साडी तुला बघून आणायला नाही होय.
ठीक आहे फाट.
पैशासारखा पैसा दिला ना, असली फाटके साडी घेऊन आला या.
हो हो बघितलं फाटली साडी. काय कर
नको नको बाबा मला घे, तुला घे घाल तूच, मला नको घे,
आणि तिलाच आणली आणि तिलाच आणली आणि त्याला काय येतं अहो नाही तर आमच्या बघितलं का आता
मला नको, तिलाच घाल घे. फाटकी साडी आणली तुला बघून आणायला नाही मी चांगली, मागाशी होती तेव्हा दिसली नाही मला फाटलेली.
आणली नाही. आता आता मला कोणाची गरज नाही. तुम्ही माझ्या डाऊट घेतला साक्षात माझ्या. मी म्हणजे एवढे कष्ट करतो आणि माझ्यावर डाऊट घेतात. मला साक्षात म्हणली
बरं दे.
बर
चांगली साडी आहे, विश्वास नाही तर आमच्या घरात मला आहे का किंमत? आमच्या कोणाचा विश्वास राहिला? मला या घरात राहायचंच नाही.
बरं बरं, राहू दे राहू दे, नको जाऊ नको जाऊ, नाही नको जाऊ, राहू दे नको.
राहू दे नाही घाला साडी घाला. आमच्या कोणाचा विश्वास आहे आमच्या तवा? ह्यांच्यासाठी रातून दिवस काम करा, काही करा, काही नाही. कसा गंडावला बघितलं, हसत खेळत साडी एक तुम्हाला सांगतो दोघींना पण दिली. <laughs> कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि अजून कुठला व्हिडिओ तुम्हाला आवडेल ते पण सांगा. चॅनलला सबस्क्रायबर केलं नसलं कचा कचा करायचं सबस्क्रायबर पटान पुढे येणार बेल आयकॉनला पण क्लिक करा. बरं चला बाय.